परत एकदा लढायला तयार आहोत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे अ, सर, जिस तरह से
शपथ घेणार आहात का? आमदारकीची तुम्ही शपथ घेणार आहात का? कारण की काल अ, महाविकास आघाडीकडनं अ, म्हणजे निषेध केला गेला, शपथ घेतली नाही काँग्रेसच्या आमदारांनी.
कालच्या दिवशी एक प्रातिनिधिक निषेध केला असं आम्हाला समजतंय, पण आज लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. लोकांच्या हिताचे प्रश्न, महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न मांडण्यासाठी शपथ घेणं हे महत्त्वाचं आहे. शपथ जर आज घेतली नाही तर हे जे सत्तेतले लोक आहे परत शपथ घ्यायला देतील नाही देतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मग अधिवेशनामध्ये जाऊन लोकांच्या हिताचे प्रश्न आपल्याला मांडता येणार नसतील तर मग मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाही अडचणीत आल्यासारखं वाटेल. म्हणून आज शपथविधी करावीच लागेल आणि केल्यानंतर महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्याची संधी जी आम्हाला देईल त्याचं सोनं करून लोकांचं प्रतिनिधित्व शंभर टक्के आम्ही सर्वजण करू.
रोहित जी, हिंदी में जानना चाहेंगे, लातूर में लातूर
असा विरोधकांचा आरोप आहे, सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे.
काय?
काल जो बहिष्कार घातला होता महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधीवरती, तो स्टंट होता असा सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे.
विरोधकाची दुप्पटची भूमिका असा आरोप केलेला आहे उदय सामंत यांनी.
संविधानाचा अपमान आहे असं ते म्हणतात.
आता शेवटी कसं आहे की विरोधक जे करतात तो स्टंट, ते जे करतात ते मग त्याला नॅचरल काहीतरी आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे कुठंतरी मला असं वाटतं की सत्तेत ठीक आहे, आता सत्ता आली आहे, चार पाच महिने त्यांना तिथं द्यावे लागतील. बघूया हे सरकार कसं त्या बाबतीत ते चालवत आहे, लोकांच्या हिताचे प्रश्न ते मांडतात का नाही हे आपल्याला तिथं बघावं लागेल. मी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने तिथं एक पत्र घेऊन आलेलो आहे. काही मतदारसंघाचे विषय आहेत, काही महाराष्ट्राचे विषय आहेत. कारण काल बोलत असताना त्यांनी सांगितलं की द्वेषाचं राजकारण न करता विकासाचं राजकारण ते करणार आहेत आणि विरोधक जर काही चांगले मुद्दे मांडत असतील तर मग विरोधक म्हणून मी तिथं काही मुद्दे त्यांना लिखित स्वरूपात देणार आहोत. बघू त्या बाबतीत ते काय करतात.
सर, हिंदी में अ, हिंदी में रोहित जी कर लेते हैं.
रोहित जी, एक सवाल.
की रोहित पवार अ, यांना कुठेतरी प्रतोद पदापासून डावललं, त्यामुळे तुम्ही नाराज आहात. रोहित पाटील यांना अ, प्रतोद केलं.
रोहित जी, आगे देखिएगा.
आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, मी सुद्धा सांगितलेलं आहे की रोहित पाटलांचं नाव असेल तसंच इतरही नेत्यांचं नाव जेव्हा विचारण्यात आलं की कोणाला कुठलं पद तिथं द्यावं, आम्ही सगळ्यांनी मिळून जी नावं तिथं पुढे आणली त्यांनाच तिथं पद दिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यामुळे विरोधक काय बोलतात याच्यापेक्षा आम्ही काय भूमिका घेतली हे जास्त महत्वाचं आहे. आणि पवार साहेबांनी स्वतः त्या बाबतीत स्पष्टीकरण दिलेलं आहे, मी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांना विचारून त्यांचाही आणि लोकांचाही वेळ घालवणं योग्य नाही असं मला वाटतं.
सर, ईव्हीएम ईव्हीएमचं राजकारण ईव्हीएमचं राजकारण हे भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करते असा आरोप भाजपकडून होतोय.
रोहित जी, हिंदी में बताइए, संविधान की प्रति आपने हाथ में ली है या शपथ ग्रहण?
विषय एवढाच आहे की तुम्ही कुठल्याही सामान्य व्यक्तीला जाऊन विचारा की ईव्हीएम वर तुम्हाला विश्वास आहे का, लोकच म्हणतात की आमचा विश्वास आता ईव्हीएम वरनं उठलेला आहे. जेव्हा लोक शंका घ्यायला लागतात ईव्हीएमच्या बद्दल मग लोकशाही धोक्यात आली असं आपल्याला कुठे तिथं म्हणावं लागेल. आणि पूर्वी असं होत नव्हतं, पण आता काही आकडेवारी आपण बघितली, चौऱ्याहत्तर लाख मतदान अचानक तिथं वाढलं आणि बरेच काही मुद्दे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर लोक जरा शंका घ्यायला लागलेत. आमचं मत एवढंच आहे की लोक जर शंका घेत असतील तर शंकेचं निराकरण तिथं झालं पाहिजे. लोकशाहीला हे परवडणारं नाही.